तर आपण जी पराठ्याची सिरीज चालू केली त्यामध्ये अजून एक नवीन पराठ्याचा प्रकार बघणार आहोत. ही सिरीज जर तुम्हाला अशीच बघायची असेल, सकाळच्या नाश्त्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये #सरिताज किचन लिहायला विसरू नका. आज एक मस्त प्रकार केला बरं का पराठ्याचा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला दुसरा channel Sarita's kitchen food and ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय मुगाच्या डाळीचा पराठा. आपला दुसरा चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण फळभाज्या, पालेभाज्या यांचे पराठे करतोच, पण आज आपण डाळीचा पराठा करतोय. चला बघूया कसा करायचा. तर त्यासाठी इथं आपण एक वाटी पिवळी मूग डाळ घेतली, स्वच्छ धुतली आणि पाणी घालून कुकरला 3 शिट्ट्या केल्या. डाळ अशी शिजलेली आहे. तर डाळ शिजवत असताना मी फक्त थोडंसं मीठ आणि हळद घातली होती आणि याला शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला फक्त डाळ शिजवून घ्यायची असेल तरी चालेल, फक्त लक्षात घ्या खूप मऊ शिजवायची नाही, थोडंसं असं मऊ झाली पाहिजे पण गाळ व्हायला नको. आता आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे बेसन घालायचं, 1 चमचा कसुरी मेथी घालायची, 1 चमचा कोथिंबीर घालूया, चवीपुरतं मीठ, 1 चमचाभर तूप घालू किंवा तेल घातलं तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. तर सगळं आपण पिठाला लावून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालूया आणि याला सैलसर मळू, खूप सैल नाही किंवा खूप घट्ट नाही. तर हे घ्या, कणिक मळली, खूप घट्ट नाही खूप सैल नाही. याला आपण थोडंसं तेल लावूया आणि एकसारखं करू. कणिक तिंबून झाली. आता आपण सारण करूया. डाळ तर शिजलेलीच आहे, गॅसकडे वळूया. आता सारणासाठी आपल्याला काही फार मसाले लागत नाही, फोडणीच्या डब्यातलेच मसाले, कारण सकाळी डब्याला करायचं त्यामुळे लवकर होणारं पाहिजे. तर कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊया तेल. तेल खूप जास्त नाही, 1-2 चमचे तेल घ्यायचं. तेल तापलंय, यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि बारीक चिरलेला कांदा. 2 कांदे बारीक चिरून घेतले. कांदा परतून घेऊया. कांदा आपल्याला खूप जास्त नाही, असा हलका गुलाबी होईपर्यंत परतायचा. आणि हे घ्या, कांदा मस्त परतला. आता यामध्ये घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर, हळद पाव चमचा, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा आमचूर पावडर. याला आपण मिक्स करून घेऊया. चमचाभर गरम मसाला घालू आणि याला मिक्स करून घेऊ. मसाले घातले. आता शिजवलेली डाळ घालायची.
याला चांगलं मिक्स करायचं. तर डाळ घातली, डाळ मी अजिबात घोटून वगैरे घेतली नाही, खूप गाळ शिजवली नाही. आता ही डाळ आपल्याला या कढईमध्ये गॅस मोठा कमी करत करत न झाकता अशी 4-5 मिनटं कोरडी होईपर्यंत परतायची, म्हणजे मसाले डाळीमध्ये मुरतात छान आणि सारण असं खूप ओलं होत नाही, ते थोडंसं कोरडं होतं आणि पराठा लाटायला सोपा पडतो, खुसखुशीत होतो. आता एक 3-4 मिनटं आपण याला परतूया. मीठ मी डाळीतच शिजताना घातलं म्हणून आत्ता घालत नाही, तुम्ही वरून घातलं तरी चालेल. आणि हे बघा, आपण याला 4-5 मिनटं परतलं, सारण आपलं कोरडं झालंय, अजिबात डाळीचा ओलावा राहिला नाही. यावर घालूया भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूया आणि याला एका ताटामध्ये काढून संपूर्ण गार करून घेऊ. हे गार झालं की पराठे लाटू. तर इकडे आपलं सारण संपूर्ण गार झालेलं आहे. हे तुम्ही आदल्या दिवशी रात्री करून जर फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालतं, फक्त करायला घेण्याच्या एक 15-20 मिनिटं आधी बाहेर काढून ठेवा. सारण झालेलं आहे, कणिकसुद्धा आपली चांगली भिजलेली आहे. पराठे करायला घेऊ. आता यामधनं आपण छोटासा उंडा काढूया आणि पराठे भरून घेऊ. अगदी नेहमीचे पराठे करतो ना तसंच याला कणकेमध्ये घोळून करून घ्यायची. वाटी मध्ये थोडी जाड करायची. आता सारणामधनं पण आपल्याला तेवढाच गोळा काढायचा आहे किंवा त्यापेक्षा थोडा मोठा घेतला तरी चालेल. मी नेहमी काय करते ना, हा उंडा थोडासा असा पिठामध्ये घोळवते, म्हणजे तो चिकटत नाही आणि लाटायला सोपं जातं, पोळी फुटत नाही किंवा पराठा फुटत नाही. याला याच्यामध्ये भरून घेऊया आणि व्यवस्थित बंद करून घेऊ. आता पराठा कधी बंद करताना असं न तोडता याला असं चिमटीने किंवा असं अंगठ्याने जास्तीचा भाग काढून टाकायचा, म्हणजे हे व्यवस्थित आधीपासूनच बंद राहतं आणि पराठा फुटत नाही. आता याला व्यवस्थित बंद करून घेऊया. तर नेहमीसारखाच आपल्याला पराठा लाटायचा आहे, कणकेमध्ये घोळवायचं. आधी सारण असं पसरवून घ्यायचं आणि मग पराठा लाटायचा. सगळीकडनं एकसारखा हलक्या हाताने पराठा लाटून घेऊ. आणि हा पराठा करताना मला नेहमी काय वाटतं माहिती का, याला डाळीचा पराठा म्हणण्यापेक्षा आपण तिखट पुरणपोळी म्हणू शकतो, हो की नाही? <laughs> तर आता हा पराठा मी थोडासा जाड लाटते कारण भरपूर सारण आहे. तुम्हाला जसा आवडतो तसा जाड पातळ ठेवू शकता. आणि हे घ्या, आपला हा पराठा लाटून झाला आहे, सगळीकडनं एकसारखा लाटला आहे. तुम्ही बघाल तर सारण अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. पराठा भाजून घेऊया. तर पराठा भाजायचा आहे, त्यासाठी तवा नीट गरम पाहिजे. तवा नीट तापला नसेल तर पराठे व्यवस्थित फुगत नाहीत. ठीक आहे, तर तवा मध्यम तापला, याला आपण थोडं तेल लावूया. तेल किंवा तूप तुम्हाला जे पाहिजे ते लावा. आता पराठा भाजायला टाकू. पराठ्यावर असे थोडे थोडे बबल्स आले की पराठा उलटायचा.
आता लक्षात घ्या, पराठा, पुरणपोळी, चपाती, भाकरी काहीही असो, थालीपीठ हे सगळं कधीही भाजताना तवा नीट तापलेला पाहिजे आणि शक्यतोवर मोठा ते मध्यम गॅस ठेवायचा, गॅस एकदम कमी ठेवायचा नाही. जर हे पदार्थ भाजताना तुम्ही गॅस एकदम कमी ठेवला, कमी आचेवर याला भाजलं तर ते वातड होतात किंवा असे चिवट होतात. ठीक आहे. आता हा पराठा आहे, पापुंद्रा एकदम पातळ असतो, मोठ्या आचेवर पटापट भाजून घेऊ. आणि एकदम असा मस्त गुबगुबीत मुगाच्या डाळीचा पराठा तयार आहे. तर आज आपण इथं मुगाच्या डाळीचे पराठे करतोय, नाश्त्याला म्हणून करतोय, पण खरं सांगायला गेलं ना तर हे तुम्ही रात्रीच्या जेवणाला, दुपारच्या जेवणाला सुद्धा करू शकता. कारण याच्यामध्ये बघा पोटभरीचे आहेत, डाळ वापरली आहे, कणिक तर आहेच. तुम्ही जर एखादी भाजी जर तुम्ही डाळ परतताना घातली ना वर चिरून, तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता. म्हणजे भाजीसुद्धा त्याच्यात आली तर जेवणाचा एक प्रकारसुद्धा होऊन जाईल. जसं पाहिजे तसं तुम्ही याला चेंज करू शकता. पराठ्यांची ही सिरीज तुम्हाला जर आवडत असेल ना तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे पराठे खायचे कसे, तर लोणचं आहे, चटणीसोबत खाऊ शकता, हिरवी चटणी येते त्याच्यासोबत खा, किंवा अगदीच काही नाही आहे बटर किंवा तूप लावून असेच रोल करून गरम गरम खाल्ले तर चालतील, किंवा आपलं पांढरं शुभ्र लोणी गरम गरम पराठ्यावर घ्यायचं आणि खायचं, खूप भारी लागतं. डब्यामध्ये देत असाल तर थोडंसं पूर्ण वाफ घालवा, गार करा आणि मग डब्यामध्ये भरा, म्हणजे मग पराठे ओले होणार नाहीत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वेगवेगळे पराठे करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.